शिर्डी पोलीस कर्मचाऱ्यांना JD महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून राखी बांधत रक्षाबंधनाचा उत्सव साजरा. रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा आणि पवित्र बंधनाचा भारतीय सण आहे, जो भाऊ बहिणींच्या पवित्र नात्याला समर्पित आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, जी भाऊ बहिणीच्या प्रेमाचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. सतत धावपळ, कामात व्यस्त आणि सर्वसामान्य जनतेचं रक्षण आणि न्याय देण्याची भूमिका असणारे पोलीस दलास राखी बांधून भारतीय संस्कृतीची अखंड परंपरा JD महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपादिका किरणताई जाधव यांनी जोपासली. सणवार, महोत्सव, प्रोटोकॉल इत्यादी कामामध्ये सतत व्यस्त असणारे पोलीस कर्मचारी आपल्या परिवारापासून लांब राहत असतात. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या परिवारासोबत कोणताही सण उत्सव वेळेवर साजरा करता येत नाही. अशाच अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री साईबाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शिर्डी नगरीत शिर्डी पोलीस स्टेशन येथे JD महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संपादिका तथा AhilyaExpress न्यूज चॅनलच्या कार्यकारी संपादक किरणताई जाधव यांनी पोलीस कर्मचारी अधिकारी आपल्याच कुटुंबातील भाग असून पोलीस सुद्धा आपलेच कुटुंब आहे असे मानत पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधत भाऊ बहिणीच्या नात्याचं बंधन भक्कम ठेवलं. शिर्डी पोलीस स्टेशन येथे JD महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या मुख्य संपादक किरणताई जाधव यांनी शिर्डी पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन उत्सव साजरा केला. यावेळी शिर्डी पोलीस स्टेशनचे P I Shri Ranjit Galande, police head constable Pandit, सह पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे, श्री प्रणव इंगळे आदींना राखी बांधत रक्षाबंधन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नानासाहेब शिंदे, शिर्डी सामाजिक कार्यकर्ते आकाश शेजवळ, साई दारुंटे, अशोक वसंडे आदी जण उपस्थित होते.